हॅलो, आम्ही आता निघालोय परत नवऱ्याच्या घरला आज. तर बॅग वगैरे मी सगळी भरून ठेवलेली आहे. साहेब आमचे येत आहेत, आता येतील पाच दहा मिनिटात, मग आम्ही जाणार इथून. येशू मॅडम जाऊन अजून पण गेटवर थांबलेली आहे कायमसारखीच. आणि मी काही जास्त आवडलेलं नाही आहे कारण लांबचा प्रवास आहे आणि म्हणून मी फक्त एक कुर कुर्ती घातलेली आहे आणि केस मी वरच बांधलेत. काही जवळ जायचं नाही आहे, लांब जायचं आहे. मग स्वर्णिकला पण मी एक फुल टी शर्ट आणि पॅन्ट कॉड सेट घातला. येशूला पण मी फुल टी शर्ट आणि एक फुल पॅन्टच घातली. आणि मध्येच ए सी चालू असतो आणि मग तिचं चाललेलं असतं, मला थंडी वाजते थंडी वाजते. त्यापेक्षा म्हणलं की आता तिला फुल कपडे घालायचे. आणि आता पावसाचं पण वातावरण आहे इकडे, म्हणून मग मी दोघांना पण फुल कपडे घातलेले आहेत. तर मग मी सगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन जाताना आमचा. बॅग वगैरे भरले मी, पण पसारा खूप जास्त झालेला आहे. ट्रॉली बॅग नवीन घेतली होती मी तीन, तर त्या सगळ्या भरलेल्या आहेत. जुनी एक होती ती एक भरलेली आहे आणि लहान लहान बॅगा आहेत त्यासुद्धा भरलेल्या आहेत खूप जास्त. आणि बाकीचं हे खायचं वगैरे ते घेतलेलं आहे, काय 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 ते सगळं. आणि तीन दोन तीन पिशव्या भरलेल्या आहेत. एवढं सगळं साहित्य कसं घेऊन जायचं आता काही कळत नाही आहे, पण बसवायचं कसं तरी. आणि बघूया आता कसं कसं सगळं साहित्य बसतंय. तर आमची निघायची वेळ झालेली आहे आत्ता. आणि मावशी, बाळाची मावशी, बाळाची आजी दोघंही त्याला घेत आहेत, लाड करत आहेत. आणि साहेब आमचे बाहेर बाहेर फक्त त्यांच्या डॅडाकडे बघत आहेत.
उसके साथ सब निकालेंगे.
आणि काही कळत नाही आहे त्याला की आपण कुठे चाललो आहे काय, कारण पहिल्यांदाच त्याचा एवढा लांबचा प्रवास आहे. आणि निघालो आहे आता आम्ही.
ए मध्ये बस तू.
मध्ये बस इशू पडशील.
पडलं काय? सरळ बस, सरळ बस.
स्वर्णिक सारखा सारखा मागे बघतो आहे आजीकडे, त्याच्या मावशीकडे.
Bye bye.
अभी समझ रहा है उसको गाड़ी में जाने का है ना.
बाय बाय करा, bye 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 bye
बचपन में थोड़ी मालूम पड़ता छोटा सा.
bye bye.
तर आता आम्ही बाहेर पडलो आहे घरातून आणि इशूची तिच्या डॅडाबरोबर काय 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 बोलणं चाललेलं आणि ती गाडीत बसल्यापासून चाललेलं तिचं की डोंगर बघायचं आहे डॅडा, आम्हाला डोंगर बघायचं. तिला डोंगर बघायला खूप आवडतं आहे. आणि मग बघितली की त्याच्याजवळ गेली की मग चालू होते, डॅडा मला भीती वाटते, भीती वाटते. आणि गाडीत बसल्यापासून ती म्हणत होती की डोंगर बघायचा आहे. मग पुढे आता डोंगर येईल तेव्हा. इथे जाताना इथे डोंगरचा एक भाग येतो आणि मग तिथे आम्ही थांबलोय. इशूला खूप डोंगर आवडतं. कायम आम्ही डोंगर दिसला की तिथे थांबून फोटो काढतोय, तिला थोडंसं उतरवतोय, फिरवतोय. आणि इशू किती क्यूट दिसत आहे ना, तिने गजरा लावलेला आहे आणि अशी परत हेअरस्टाईल वेस्टर्न आणि एथनिक लुक. <laughs> आणि साहेब आमचे इकडे तिकडे बघत आहेत, त्यांना पहिल्यांदाच तो असा बाहेर आलाय, मग बघत आहे आणि तो खुश आहे, पण थोडासा कन्फ्यूज पण असणार आहे की हे काय चाललंय, आपण कुठे आलोय. <laughs> पुढे येऊन थोड्या वेळ आम्ही थांबलेलो, कारण साहेबांना आमच्या चहा प्यायचा होता आणि स्वर्णिक पण सकाळी कधी खाल्लेला आणि त्याला पण म्हणलं जरासं खायला द्यायचं, थोडंसं भरवायचं आणि मग जाऊया, कारण तो दर दोन तासाला खात असतो किंवा अडीच तासाला. पण आम्ही निघालो आहे साडेचार वाजता आणि इथं वाजले होते सात, तर वेळ झालेला. गाडीमध्ये बसल्यावरही मॅडमला आमच्या सगळे सॉंग्स पाहिजे असतात, राईम्स वगैरे, तर ती लावून बसलेली बघत. हे बघा, ह्या आहेत आमच्या सासूबाई जयश्री आठवडे मॅडम आमची आणि मम्मी साहेब.
ह्या आहेत आमच्या मोठ्या जाऊबाई अर्चना आटुगडे, तर त्या पण होत्या. आणि ह्या आहेत आमच्या मधल्या जाऊबाई अनुराधा आटुगडे. आणि ही आहे शीतल दिदी. तर ही आहे आमच्या मम्मींच्या भाचींची मुलगी. ती पण दोन दिवस झाले आलेली आणि आमच्या वेलकमसाठीच फक्त थांबलेली. आणि हे आहेत फॅमिली फ्रेंड्स, म्हणजे family cum sorry friends cum family ज़्यादा असं आहे, तर फॅमिलीच म्हणायची. तर ह्या पण होत्या. तर वेलकमसाठी सगळेच होते, सासरे आमचे, आमच्या ज्या मोठ्या जाऊंची मधल्या जाऊंची मुले आणि आमचे मधले दीर सगळेजण होते. तर अशा पद्धतीनं आमचा छान छान welcome झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं आमचं दुसऱ्यांदा welcome झालेलं आहे, कारण हॉस्पिटलला मी इथंच होते डिलिव्हरीसाठी, तर त्यावेळी पण एकदा खूप मोठं welcome झालेलं, तेही मी व्हिडिओ शेअर करेन. आणि तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमचा वेलकमचा, मला कमेंटमध्ये जरूर सांगा.
अगं ते हे.